पाटेकर सर आज 9 वर्ष पूर्ण करून 10व्या वर्षात पदार्पण नाम फाउंडेशनने केलेलं आहे आणि याची सुरुवात 9 ऑगस्ट 2015 या क्रांतिदिनी एका भावनिक घटनेतून झाली. 9 ऑगस्ट 2015ला बीडमध्ये एक पहिला नामचा, तेव्हा नाम जन्मली नव्हती पण तेव्हा आमच्या भावनिक ह्याच्यातनं कार्यक्रम सुरू झाला आणि मराठवाडा विदर्भ इथल्या शेतकरी बांधवांची परिस्थिती पाहिल्यानंतर आदरणीय नाना पाटेकरांनी 15 सप्टेंबर 2015 रोजी नाम फाउंडेशनचं बीजारोपण केलं आणि ज्याप्रमाणे ही चळवळ व्हावी, लोक चळवळ व्हावी अशी इच्छा त्यांची होती, त्याप्रमाणेच ही लोक चळवळ आज झाली आणि बरोबर आज 9 वर्ष पूर्ण होऊन 10व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. याबद्दल खरं तर आपल्या सगळ्यांचा अभिनंदन, कारण आपण सगळे नाम परिवाराचे सदस्य आहात. मी पण एक नाम परिवाराचा सदस्य आहे. सोपानदेव चौधरी लहान होते, शाळेत शिकत होते, तेव्हा बहिणाबाई चौधरी त्यांच्या बाजूला ते अभ्यास करताना बसायच्या. सोपानदेव म्हणाले की तुला काय कळतं अभ्यासातलं, तू निरक्षर आहेस. तर बहिणाबाई म्हणाल्या, मी खरंच निरक्षर आहे, मला क्षर नाही, मी शेतकरी नाही. सोपानदेव म्हणाले, भाषेचे ठीक आहे पण मी गणिताचा अभ्यास करतोय, तुला कळतं का गणिताचं? तेव्हा बहिणाबाई जे म्हणाल्या ते फार महत्त्वाचं आहे. बहिणाबाई म्हणाल्या, मला खरंच गणित कळत नाही, मी शेतकरी आहे, मला अगणित कळते. भुईला कळले असते गणित तर आपली अडचण झाली असती, एक दाणा पेरला असता आणि तिने एकाचे फक्त दोनच केले असते. तिला अगणिताचं गणित कळतं म्हणून एका दाण्याची ती 1000 दाणे करते आणि तरीही शेतकरी शेती पिकवणाऱ्याला या देशात फायदा नाही. गेले 9 वर्ष नाम फाउंडेशननी जी विविध कामं केली ती या अल्प प्रस्तावनेत मांडण्याचा एक प्रयत्न आहे. मी नाम फाउंडेशननी ज्या ज्या हेड्स खाली काम केलं, खरं तर हा जाहीर कार्यक्रम घेण्याची कारण आणि प्रयोजन एकच आहे की ज्या प्रत्येकाने नाम फाउंडेशनमध्ये आपला सहभाग नोंदवला आहे, तो पैशाने असेल, मेहनतीने असेल, त्या सर्वांना नेमकं किती काम झालं याचा एक अंदाज देण्यासाठी हा कार्यक्रमाचं प्रयोजन आहे. तर मी हेड्स वाचतो, आपले स्लाइड शो तयार आहे का निखिल?
सुरुवातीला ही मदत 15,000 रुपये आत्महत्याग्रस्त शेतकरी बांधवाच्या कुटुंबियांना होती, ती आता 25,000 रुपयापर्यंत गेलेली आहे आणि अशा जवळपास 5,000 कुटुंबांना नाम फाउंडेशनच्या वतीने ही मदत वाटप करण्यात आलेली आहे. पूरग्रस्त भागामध्ये जेव्हा कोल्हापुरात पूर आला होता त्यावेळी 50 गावांमध्ये आणि कोकणामध्ये 50 गावांमध्ये मदत नाम फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आली. एकल महिलांसाठी त्यांना स्वावलंबी होता यावं यासाठी 1270 शिलाई मशीन राज्यातल्या विविध भागात वाटप करण्यात आल्या. कोविडच्या काळात जवळपास 11,236 कुटुंबियांपर्यंत लाईफ इसेन्शियल किट दुर्गम भागापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नाम फाउंडेशनने केला. PM care fund आणि CM care फंडाला कोविड काळामध्ये जवळपास 1 कोटी रुपयांची मदत नाम फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आली. ताडोबाच्या जवळपास 71 शेतकऱ्यांना सपोर्ट आणि रिवॉर्ड स्कीमच्या अंतर्गत मदत करण्यात आली. निसर्ग चक्रीवादळामध्ये 72 कुटुंबियांना त्यांना पुन्हा उभा राहण्यासाठी मदत करण्यात आली. जिओलॉजिकल सर्वे ग्राउंड वॉटरचा करण्यासाठी मराठवाड्यामध्ये एक पायलट प्रोजेक्ट केला होता, ज्यामध्ये बीड जिल्ह्यामधले 7 तालुक्यांचा अभ्यास करण्यात आला. याबरोबरच नाना पाटेकरांनी एक दिवस हुतात्मा जवानांच्या कुटुंबियांसाठी मदतीचा प्रस्ताव मांडला आणि त्या अंतर्गत आपण 41 हुतात्मा जवान कुटुंबियांना जवळपास प्रत्येकी 2.5 लाखाची मदत केलेली आहे. महिला सक्षमीकरणासाठी उल्का नावाचा प्रोजेक्ट विदर्भामध्ये गडचिरोली भागात करण्यात आला. त्यामध्ये 11 महिलांच्या बचत गटाला मदत करण्यात आली. लेह लडाखमध्ये हुतात्मा जवानांच्या कुटुंबियांसाठी 15 वॉटर ATM तयार करण्यात आले. त्यांच्यासाठी तयार करण्यात आले म्हणजे लेह लडाखमध्ये तुम्ही गेलात आणि त्यामध्ये पैसे टाकल्यानंतर जे पिण्याचं पाणी येतं ते सर्व पैसे हुतात्मा जवानांच्या कुटुंबियांना मिळतात. त्यानंतर डिझास्टर रिलीफमध्ये जी घरं बांधण्यात आली ती 25 घरं बांधण्यात आली. बीड जिल्ह्यामध्ये शांतिवन या संस्थेसाठी 10,000 स्क्वेअर फीटाचं वसतिगृह मुलांच्या शिक्षणासाठी बांधून देण्यात आली, ज्यामध्ये आज 200 विद्यार्थी पहिली ते दहावीचं पर्यंत शिक्षण घेत आहेत. 128 सामूहिक विवाह नामच्या वतीने लावण्यात आले आणि चॅरिटी कमिशनरांनी जेव्हा महाराष्ट्रभरात मास मॅरेज सामूहिक विवाह सोहळा आयोजित केला, त्यासाठी 17 लाख रुपये नाम फाउंडेशनच्या वतीने देण्यात आले. त्यानंतर शेतकरी बांधवांना जवळपास 600 शेळ्यांचं वाटप, त्यानंतर मेडिकल कॅम्प, त्यानंतर सायकल वाटप, जवळपास 454 सायकली वाटण्यात आल्या. ग्रामीण भागामध्ये मेडिकल कन्सेशन, वैद्यकीय कन्सेशन मिळावं म्हणून मेडिकल कन्सेशन कार्ड जवळपास 721 कुटुंबियांना वाटण्यात आले. त्यानंतर 60 टॉयलेट्स बांधून देण्यात आलेले आहेत. त्यानंतर फ्लोअर मिल, डाल मिल, पत्रावळी मशीन आणि शेवया मशीन या तब्बल 15 युनिट वेगवेगळ्या महिला गटांना देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर जवळपास 17 किलोग्राम प्रति फॅमिली असे 2167 फॅमिलीला धान्य वाटप करण्यात आलेले आहे. दुष्काळी भागामध्ये 24 ट्रक चारा वाटपाचं काम नाम फाउंडेशननी पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांच्या मदतीनं केलं. त्यानंतर RO water filter 10 गावांसाठी, त्यानंतर 250 शेतकऱ्यांना नांगरणी नाम फाउंडेशनच्या वतीनं, त्यानंतर सॉइल टेस्टिंग मशीन जवळपास 4 युनिट वेगवेगळ्या गावांना. ठाण्यामध्ये शेतकरी धान्य महोत्सव घेतला होता, त्यावेळी विविध भागातील शेतकऱ्यांनी धान्य आणलं होतं आणि 10 दिवसामध्ये 24 टन धान्य विकलं गेलं होतं. नाम फाउंडेशनच्या वतीनं हा उपक्रम घेण्यात आला होता. त्यामुळे शहरामध्ये शेतकरी बांधवांना मदत करण्याची खरोखरीच मनापासूनची इच्छा ही सर्वांची असते, परंतु त्या अनुषंगाने जर उपक्रम झाले तर त्याला यशही मिळतं हे यातून आपल्याला दिसतंय. जवळपास 65,000 झाडं नाम फाउंडेशनच्या वतीनं महाराष्ट्रभरात नुसती लावण्यात आली नाही, ती जगवण्यात सुद्धा आलेली आहेत. त्यानंतर सिम्बायोसिस हॉस्पिटलला एक कार्डियाक ॲम्ब्युलन्स नामच्या वतीनं देण्यात आलेली आहे. आपण नेहमी नैसर्गिक आपत्तीत बघतो, NDRFचे जवान खूप लोकांना मदत करून त्यांचे जीव वाचवत असतात, पण त्यांच्या खाण्यापिण्याची सोय काय हा प्रश्न नाना पाटेकरांनी एक दिवस विचारला आणि मग नाम फाउंडेशनच्या वतीनं NDRFसाठी 5 बसेस अशा तयार करण्यात आल्या, ज्यामध्ये 50 माणसांचं जेवण आणि आराम करता येईल अशा 5 गाड्या आपण NDRF जवानांना नाम फाउंडेशनच्या वतीनं दिलेल्या आहेत.